मराठीमध्ये म्हण आहे, अति तिथे माती. कोणताही खेळ असेल, कोणताही काम असेल, ते जर अति झालं तर तिथे माती होते.
30 रुपए में आईफोन, 50 रुपए में कार और लाखों में कैश। आप सोच रहे होंगे कि ये कैसे हो सकता है? अरे भाई जी, बिल्कुल हो सकता है। जंगली रमी की टूर्नामेंट ट्राई कीजिए, जिनमें है एंट्री फी।
online game खेळण्याची सवय काही जणांना बऱ्याचदा लागते. ती सवय एखाद्याचं आयुष्य, एखाद्याचं कुटुंब उद्ध्वस्त करू शकते, हे या उदाहरणातून आपल्याला समजून जाईल. लक्ष्मण जाधव नावाचा एक व्यक्ती, त्याचं छोटंसं कुटुंब, बायको आणि मुलगा, सवय लागते ऑनलाईन रमी खेळण्याची. खरं तर हा व्यक्ती एक शेतकरी असते, ट्रॅक्टर असतं आणि त्या ट्रॅक्टरवरती तो ड्रायव्हर असतो. त्या ट्रॅक्टरच्या माध्यमातून तो वेगवेगळ्या लोकांच्या शेती करण्याचं तो काम करायचा, शेतांची दुसऱ्यांची नांगरणी करणे, पेरणी करणे, अशा विविध प्रकारचे कामं तो करत आपलं आयुष्य जगायचा. पण त्याला सवय लागली ऑनलाईन रमी खेळण्याची. लोभ, लालच आणि सवय माणसाला बुडवते कशी, या उदाहरणातून आपल्याला समजून जाईल. धाराशिव जिल्ह्यातील बावे गावातला हा व्यक्ती ऑनलाईन रमी खेळण्याच्या नादामध्ये त्याने अगोदर त्या रमीमध्ये आपलं ट्रॅक्टर हरला. तो ट्रॅक्टर विकलं त्याने, ते पैसे आले, ते पैसे त्याने त्या जुगारामध्ये लावले, पैसे संपले. पुन्हा त्याच्याकडे शेत होतं, 1 एकर शेती त्यांनी विकली आणि ते पैसे सुद्धा त्यांनी ऑनलाईन रमीमध्ये लावले, ते सुद्धा ते हरला. असं प्रत्येक गोष्ट तो हरत राहिला आणि घरामध्ये आर्थिकता निर्माण झाला, मानसिकता निर्माण झाला आणि मग अशा वेळेस तो चुकीचं पाऊल उचलतो. तरुणांनो, कोणताही खेळ असेल, कोणतंही काम असेल, त्याची एक मर्यादा आहे. त्या मर्यादेच्या बाहेर जर ते होत असेल तर ती जीवघेणी होऊ शकतं आपल्या. या लक्ष्मण जाधव नावाच्या व्यक्तीने अगोदर त्याने त्याच्या बायकोला आणि मुलाला विष दिलं, विष देऊन त्या दोघांना मारलं आणि शेवटी तो स्वतःच गळफास घेतो आणि आत्महत्या करतो. एक सुंदर कुटुंब एका गेमने उद्ध्वस्त झालेलं आहे, एका खेळाने उद्ध्वस्त झालेलं आहे, एका सवयीमुळे उद्ध्वस्त झालेलं आहे. मित्रांनो, कोणतेही तुम्ही गेम खेळत असाल तर त्या खेळांना मर्यादा आहे. त्या मर्यादेतच ते खेळले तर ते आपल्याला आनंद देणारे असतात, नाहीतर ते त्रासदायक असतात, दुःखदायक असतात आणि शेवटी अशा प्रकारचे पावलं नाईलाजाने उचलावे लागतात. खरं तर हे अशा प्रकारचं पाऊल उचलणं चुकीचं आहे, पहिली गोष्ट. तरी सुद्धा गेमिंगचा जो काही नाद आहे तो व्यक्तीला मृत्यूचं आमंत्रण देणार आहे. म्हणून मला तुम्हाला सांगायचं आहे, सावध राहा, सजग राहा आणि अशा खेळातला या व्हिडिओच्या माध्यमातून एवढं सांगायचं आहे, अशा प्रकारच्या खेळांना आपण बळी पडू नका. सावध राहा, सावध व्हा, सजग राहा आणि अशा खेळांपासून लांब राहा. आज इथेच थांबूया, पुन्हा नवीन विषय घेऊन भेटूया. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.